हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. न हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलाचा हार केला, मारोतीला चढविला. रुईच्या फुलाचा हार केला, मारोतीला चढविला. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग.